कुरुंदवाड पालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 अ मधून महिला सर्वसाधारण गणातून शहिदा राशीद खान पठाण यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे या प्रभागातील निवडणुकीला वेगळीच कलाटणी मिळाली आहे. प्रभागातील नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून त्यांच्या उमेदवारीने विजयाची घोडदौड अधिक गतिमान झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित पत्रकारांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सैफ अली खान पठाण म्हणाले, आमचे आजोबा कैलासवासी बाले खान पठाण आणि कैलासवासी शामराव पाटील यड्रावकर यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. तेच संबंध आम्ही तिसऱ्या पिढीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत जपले आहेत. आमदार यड्रावकर यांनीच प्रभाग 8 मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आदेश दिल्याचे सांगत त्यांनी ही निवडणूक पक्षनिष्ठा आणि विकासाचे राजकारण यावर आधारित असल्याचा दावा केला. तसेच आमच्या विरोधात कुरघोड्या करण्याची भाषा सुरू आहे, पण त्यांना आमचा इशारा आहे, कुरघोड्या करण्यापेक्षा मैदानात उतरून थेट सामना करा, आम्ही जशास तसे उत्तर देऊ, असेही ते ठामपणे म्हणाले. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.